रासायनिक खताले सबसिडी देता तर सेन खताले सबसिडी का देत नाही याचं उत्तर पाहिजे मागणी नाही आमची काही रासायनिकला देता तर सेन खताले का देत नाही ते पण त्यांनी मान्य केलं की त्याचं उत्तर आम्ही देऊ आणि दुसरं कर्जमाफीचं ते, कर ते, कर्जम ते बोलले का सरकार कर्जमाफीच्या तयारीत आहे कर्जमाफी देऊ परंतु कधी देणार ते म्हणतात मी सांगत नाही कॅबिनेट पर्यंत प्रस्ताव आणण्याचा प्रयत्न माझ्याकडून केला जाईल त्याच्यामुळे कर्जमाफीबद्दल आमचं समाधान नाही आमचं आंदोलन अठ्ठावीस तारखेला आम्ही घोषित करणार आहोत पहिला कोणत्या मंत्र्याच्या गाडीचा हवा सोळाची आणि मग येणाऱ्या काळामध्ये रेल रोखपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर कसं आंदोलन करायचं याच्या तारखा आणि हे निश्चित आम्ही अठ्ठावीस एकोणतीसला ला सह्याद्रीवर ज्या पद्धतीने तुम्ही सांगता की अठ्ठावीस एकोणतीस तारखेला बाकीच्या मागण्या पूर्ण झाल्या आहेत का की त्या पण मागण्या राहिलेल्या आहेत आता या फक्त आता संपूर्ण कर्जमाफी हा मुळात मुद्दा आमचा नव्हता हा देवेंद्रीचा मुद्दा आहे आणि त्यांनी दहाडाव आता आम्ही ऐका हो ऐका प्रत्येक गावामध्ये देवेंद्रजीचं भाषण प्रत्येक वट्या चव्हाट्यावर आम्ही लावणार आहोत सात बारा कोरा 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 आता तो कोरा आम्हाला करून घ्यायचा आहे जेथपर्यंत ते कोरा करत नाही ते पर्यंत आम्ही हा मुद्दा सोडणार नाही काही झालं तरी बेहत्तर कुछ भी होगा तो चलेगा पण आम्ही तो मुद्द। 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 देवेंद्रीचा शब्द दे दे ते जरी पूर्ण करत नसेल तर आम्ही ते पूर्ण करून घेतल्याशिवाय आठवण करून द्या तुम्ही बिलकुल बिलकुल वादाचे वादा दूर जा रहे है। उनको याद करके दुसरीकडे असं दे देखील म्हटलं जात आहे की जो मॅनुफेस्टो आहे तो पाच वर्षाचा खरं तर मॅनिफेस्टो असतो त्यामुळे आम्ही टप्प्याटप्प्या सगळ्या गोष्टी करणार आहोत याचे पण एकवीसशे रुपये केला जाईल असं देखील नाही असं लबाळ बोलून चालत नाही त्यांनी सांगितलं होतं भाषणामध्ये असं सांगितलं का आल्या आल्या सात बारा कोरा होईल आल्या आल्या म्हणजे काय पाच वर्षांना आले आल्या वर होते का म्हणून त्यांनी शब्द फिरवू नये लागन तर मूर्त काळा चांगल्या ब्राह्मणाले भटाले बोलावा पण तारीख आम्हाला द्या बच्चू भाऊ तुमची सह्याद्रीवरती या अनुषंगाने बैठक झाली होती दिव्यांगांच्या प्रश्नासंदर्भात बैठक झाली होती त्यानंतर तुम्ही माध्यमांशी संवाद साधताना म्हटलं होता की माझं समाधान झाले नाहीये असे दोन बाकी चे, आ, चे, चे, हत्यार ले ले दोन मुद्द्यावर बाकीचे मुद्दे दिव्यांगाचे खूप चांगल्या प्रकारचे हाताळले गेलेले आहे त्याचे कदाचित जी आर आय या पाच सात दिवसात निघेल परंतु आमचा दिव्यांगाच्या वाढीच्या बाबतीत असू दे कर्जमाफीच्या बाबतीत असू दे ह्या दोन मुद्दे आमचे महत्वाचे होते त्याच्यावर समाधान झालं नाही एकोणीस मुद्द्यावर जरी सरकार सकारात्मक असलं दिव्यांगाच्या बाबतीत पण त्या मागणीमधला खरा आत्मा जो आहे तो मानधन वाढीचा आहे आणि कर्जमाफीचा आहे तो आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही दोन बैठकीत कर्जमाफीवर लाडक्या बहिणीचा याचा काही संबंध नाही आहे सात लाख कोटीच्या बजेटमध्ये पंचेचाळीस चाळीस हजार कोटी जात आणि कर्जमाफीला पस्तीस ते चाळीस हजार कोटी लागतं त्यानंतर फार मोठा विषय नाही आहे उलट आम्ही पाहतो एका शक्तीपीठ असेल इकडे कोणता महा समृद्धी मार्ग असेल किंवा पुणे मेट्रो असणार या सगळ्या योजना मी नेहमी सांगतो माझा आरोप काय का योजना कोणत्या बजेटमध्ये केल्या ज्याच्यातून कमिशन मिळतं म्हणजे म्हणायचं काय तेच मी म्हणतोय आता अधिक काय स्पष्ट म्हणू कमिशन म्हणजे अर्थ काय अशा योजना आहे ज्या लाखो करोडच्या योजना केल्या ज्याच्या सरकारच्या माणस म्हणजे सामान्य लोकांच्या भल्यापेक्षा सरकारमधल्या लोकांचं बल जास्त होते अशा योजना बजेटमध्ये आलेल्या आहे पक्ष मजबूतीच्या जा योजना आहे त्याच्यामुळं सरकारचा लोकांचं काय होईल नंतरची गोष्ट आहे कारण कर्जमाफीमुळे काय होतंय का डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात जातो नो कमिशन काही संबंधच येत नाही त्याच्यानं अशा योजना ते बाजून याकरिताच टोलवाटोली होते शासनाकडे बिलकुल माझं म्हणणं तेच आहे का जिसमे है दम उसमे है कमिशन महाविकास आघाडीचे नेते हेच म्हणतात की कमिशन खोरी करणार आणि दलाली म्हणजे ठाकरे पक्षाने देखील हाच उल्लेख वारंवार करता आता तुम्ही त्यांची भाषा बोलू लागलात नाही मी भा, माझीच भाषा त्यांना बोलली मी सगळ्यात अगोदर बोललो होतो त्यांना तुम्ही विचारा का हे बच्चू बच्चूकडचं रिपीट तुम्ही कसं करता बच्चू भाऊ आता दोन बैठक झाली दोन बैठक झाली की टायरची हवा कोणाची काढणार कोणाची काढणार ते आता आमची बैठक आहे ला